नमस्कार, मी प्राची साळुंखे. saam sanjivani या आरोग्य विशेष कार्यक्रमात सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. suvarnaprashan संस्कार या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. लहान मुलांसाठी suvarnaprashan फार महत्त्वाचं असल्याचं तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, मात्र त्याचे नेमके फायदे काय आहेत आणि सुवर्णप्राशनाची योग्य पद्धत तरी नेमकी काय याविषयी अनेकांना माहितगिरी नसते आणि त्याचीच सखोल माहिती आपण आज घेणार आहोत आत्मसंतुलन विलेज केंद्र कार्लाच्या Dr. Malvika Tambe यांच्याकडून. आपण त्यांचं स्वागत करूयात. मॅडम, आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
तर मित्रांनो, तुम्ही देखील Dr. Malvika Tambe यांना आरोग्याविषयी कुठलेही प्रश्न आत्ता या क्षणाला थेट विचारू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूयात. खरं तर मॅडम, suvarnaprashan ही गोष्ट अतिशय महत्त्वाची मानली जाते लहान बाळांसाठी, तर त्याचे नेमके फायदे काय आहेत आणि ते करण्याचे योग्य पद्धती तरी काय?
अगदी खरं आहे. अ, बघा कसं आहे की एक तर सुवर्ण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एक तर ते नोबल मेटल आहे. नोबल मेटल कशामुळे? कारण की त्याच्यामधली अशुद्धी जवळजवळ नाहीच्या बरोबर असते. त्याचं टिकवण्याचा जो संस्कार आहे, म्हणजे आपण आज म्हणतो ना की पिढी जात कुठली गोष्ट असली तर ती आपल्याकडे सोन्याच्या स्वरूपात नक्की असते.
बिलकुल,
म्हणजे आजीची, त्याच्या आधीच्या जनरेशन्सचे आपल्याकडे दो सोन्याचे जर का दागिने असले तर ते टिकून राहतात. बाकी कुठलीही गोष्ट खरं अशी आपण म्हणू की काळबाह्य टिकून राहत नाही. त्यामुळे सोन्याचा हा जो रसायन असल्याचा संस्कार आहे ना की गोष्टीला टिकवून ठेवण्याकरता ते मदत करू शकतात. त्या रसायनाचा उपयोग म्हणून आयुर्वेदामध्ये suvarnaprashan संस्कार सांगितलेला आहे. आता हा खरं लहान वयातच सुरू करतो. म्हणजे कसं आहे की बाळाचा जन्म झाला की तेव्हापासून हा suvarnaprashan संस्कार सुरू होतो आणि नंतर बंद होतो का बाळाचं लहान मुलचं मोठं झाल्यानंतर, तर तसं होत नाही. तर suvarnaprashan संस्कार हा खरं आयुष्यभर करायला सांगितलेला आहे. कारण की आरोग्य आपल्याला आयुष्यभर टिकवायचं आहे. आपल्याला त्याच्यातनं मिळणारे जे फायदे आहेत, एस्पेशली आपली जी नर्वस सिस्टम आहे त्याच्याकरता आपल्याला जे म्हणतो की आपलं सगळं कॉग्निटिव्ह ॲबिलिटी जी असते, आपल्याला ज्ञान मिळवण्याची जी पद्धत असते, कुठलीही गोष्ट एकदा समजली की ती जी मेमरीमध्ये आपण स्टोअर करून ठेवतो, योग्य वेळेला त्याला बाहेर काढायला आपल्याला जी मदत लागते, तर अशा प्रकारचे सगळे बुद्धीशी प्रज्ञेशी संबंधित प्रत्येक जो काही फंक्शन आहे शरीरातला तो सगळा आपल्याला सुवर्ण संस्काराच्या माध्यमातून द्विगुणित करता येतो किंवा त्याचं आपल्याला म्हणतो ना वृद्धिंगत त्याला आपल्याला करता येतं. त्यामुळे जसं आपल्याला लहान मुलांच्या याच्यामध्ये काळजी घ्यायची आहे तसंच आपल्याला मोठं झाल्यावरती सुद्धा अल्झायमर्स वगैरे सारखे सुद्धा आजार नको आहेत किंवा नर्वस सिस्टमशी रिलेटेड कुठलेही आजार आपल्याला नको आहेत. त्यामुळे सुवर्ण संस्कार जो आहे हा लहान मुलांमध्ये तर महत्त्वाचा आहेच, पण मोठ्यांमध्ये सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
अगदी बरोबर. मॅम, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे suvarnaprashan नेमकं कसं करावं किंवा त्याची योग्य पद्धती तरी काय?
बघा, suvarnaprashan हे खूप पद्धतीने आयुर्वेदामध्ये करायला सांगितलेलं आहे. म्हणजे डायरेक्टली जसं आपण म्हणतो गोल्ड प्युअर फॉर्ममध्ये तर ट्वेंटी फोर कॅरेटचं गोल्डसुद्धा देता येतं किंवा त्याचं भस्माच्या स्वरूपात आपल्याला देता येऊ शकतं. म्हणजे भस्म तयार करण्याची त्याची स्पेशल पद्धत असते की ज्याच्यामध्ये सोन्याचं भस्म तयार होतं आणि मग ते भस्म तुम्ही खाण्यामध्ये तुमच्या ठेवू शकता. किंवा त्याच्यानंतर सुवर्ण संस्कारित जल असं पण एक पद्धत आपल्याकडे आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. तशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला सुवर्ण जे आहे ते शरीरामध्ये देता येऊ शकतं. प्रत्येकाला जसं प्रॅक्टिकली पॉसिबल असेल तसं ते देण्यात आपण जे आहे ऑप्शन जे आहे ते त्याच्यामध्ये दिलेले आहेत. लहान मुलांना मात्र जेवढं जमेल तेवढं ट्वेंटी फोर कॅरेट सरळ सोन्याचाच उपयोग केलेला जो आहे तो जास्त उत्तम राहतो. कारण की पहिल्या दिवसापासून आपण जेव्हा म्हणतोय की बाळाला नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, त्याचबरोबरीने नवीन सगळ्या वातावरणाशी त्याला सामोरे पण जावं लागतं, त्याच्याशी सात्म्य सगळं व्हावं लागतं. केवढे व्हायरस, बॅक्टेरियाज वगैरे सारखे वेगवेगळे विषाणू असतात <clears throat> की ज्यांच्याशी त्यांना इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. तर या सगळ्याला बदलांना सामोरे जाण्याकरता, प्रतिकारशक्ती व्यवस्थित राहण्याकरता सगळ्यांमध्ये आपल्याला सुवर्णप्राशनाची मदत होते. म्हणून आपलं हे जे संतुलन आयुर्वेदची फार्मसी आहे त्याच्यामध्ये आपण संतुलन बालामृत म्हणून एक रसायन आहे की ज्याच्यातनं आपल्याला सोपेपणाने अगदी कॅल्क्युलेटेड अमाऊंटमध्ये हे जे सुवर्ण आहे ते बाळापर्यंत देता येतं. कारण की शेवटी बघा कसं आहे, बाळ छोटं असतं, आता सोनं द्यायचं म्हटलं तर आपल्याला त्याचं काउंटिंग पाहायला पाहिजे, म्हणजे किती आपल्याला डोस गेला पाहिजे, कशा प्रकारे गेला पाहिजे, त्याचं ॲब्झॉर्प्शन व्यवस्थित होणार की नाही शरीरामध्ये, या सगळ्याचा विचार आपल्याला करावा लागतो. आणि सेफ्टी तर सगळ्यात महत्त्वाची, कारण की बाळाला काही द्यायचं असलं तर ते आपण असंच उचलून तर देऊ नाही शकत ना, कारण की बाळाला त्रास होऊ शकतो कुठल्याही गोष्टीचा.
अगदी बरोबर,
तर त्यामुळे या सगळ्याचा विचार करून आपल्या फार्मसीमध्ये संतुलनचं बालामृत जे आहे ते बनवलं गेलं आहे. तर त्याला देण्याची पद्धतसुद्धा अगदी सोपी असते. कुठलंही रसायन आहे ना, त्याचं जर का आपण म्हणतो ना ॲब्झॉर्प्शन, ते जर का तोंडामध्येच झालं तर त्याचा जास्त फायदा आपल्याला होताना दिसतो. एकदा पोटाच्या आत ती गोष्ट गेली की मग त्याचं ॲब्झॉर्प्शन जे आहे ते कमी जास्त प्रमाणात होऊ शकतं. त्यामुळे याला देण्याची सुद्धा पद्धत जी आहे ना ती सुद्धा समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
अगदी बरोबर. दरम्यान आपल्याला पहिला कॉल आलेला आहे मॅम. पहिला कॉल आलेला आहे इस्लामपूरवरून रोहिणी पाटील बोलतायत. नमस्कार रोहिणी, आपला प्रश्न विचारा.
जरा दोन्ही पाय दुखत आहेत.
अच्छा
बोला.
हॅलो.
हां बोला दादा, बोला.
हां, दोन्ही पाय दुखत आहेत जरा.
हम्म हम्म
सर, काय वय आहे?
आता दोन वय बासष्ट.
वय बासष्ट आहे आणि दोन्ही पाय दुखतात. ते खूप चालल्यावरती दुखतात का सकाळी उठतात तेव्हा दुखतात सर?
नाही, चाल चालल्यानंतर पुन्हा एक दोन दिवस बंद केले की चालते, पुन्हा चाललं त्या बंद केले की दुखत आहेत.
अच्छा, बरं बरं.
तर कसं आहे की नॅचरली साठीच्या वयानंतर साधारणपणे शरीरातली जी हाडांची ताकद असते ती कमी होत जाते, सांध्यांची ताकद कमी होत जाते आणि त्यामुळे ती ताकद टिकवण्याकरता आपल्याला मदत करणं अत्यंत आवश्यक असतं. सर्वप्रथम तर रोज सकाळी न चुकता एक कप दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये साधारण अर्धा ते एक चमचा खारकेची पूड घालायची आणि अर्धा कप परत त्याच्यामध्ये पाणी घालायचं. हे व्यवस्थित उकळत गॅसवरती ठेवायचं जोपर्यंत पाणी पूर्णपणे उडून जात नाही, म्हणजे नंतर जे शिल्लक राहील त्याला आपण म्हणतो खारकेचं दूध. त्याच्यामध्ये संतुलनचं शतानंत कल्प किंवा शतदामसारखं एखादं जे कल्प आहे ते घालायचं आणि ते दूध पिऊन टाकायचं. याच्याने आपल्या सांध्यांना <clears throat> आणि हाडांना बळकटी मिळायला मदत मिळते. त्याचबरोबरीने संतुलनचं मॅरोसानसारखं जे रसायन आहे तेही नियमाने घ्यायला सुरू करा, तर त्याचाही फायदा होऊ शकेल. आणि पायाला रोज अभ्यंग सेसमीसारखं एखादं जे तेल आहे ते रात्री झोपताना लावा, म्हणजे एकूणच पायांची ताकद, सर्क्युलेशन सगळं वाढायला मदत मिळेल. तर हा सगळा जो त्रास होतो आहे तो कमी व्हायला मदत मिळू शकेल.
बिलकुल. पुढचा आपल्याला कॉल आलेला आहे मॅम मध्य प्रदेशवरून. तर वर्षा बोलतायत. नमस्कार वर्षा, आपला प्रश्न विचारा. तर मला असं वाटतं काहीतरी तांत्रिक अडचणी आल्या असतील. मॅम, आपण मगाशी बोलत होतो की suvarnaprashan हे नेमकं का गरजेचं आहे, तुम्ही सविस्तर माहिती दिलेली आहे, मात्र डिटेलमध्ये अजून काय सांगाल की नेमकं याचे फायदे काय काय आहेत?
हम्म. हो, म्हणजे बघा, मुख्य मी म्हटलं तसं की आपल्या संपूर्ण शरीरातली नर्वस सिस्टीम जी आहे त्याच्यावरती व्यवस्थित काम करायला आपल्याला मदत मिळते. आता आपण आता बोलतो आहोत, आपण बघतो आहोत, आपले हातपाय हलतात आहे, आपलं बोलणं चालू आहे, हे सगळं कशाच्याद्वारे होतं? तर हे जे आपल्या नर्वस सिस्टीम जेव्हा कंट्रोल करते तेव्हा हे सगळं व्यवस्थित होऊ शकतं. एवढंच नव्हे तर आपलं पचन कसं झालं पाहिजे, आपलं पोट केव्हा साफ झालं पाहिजे, या सगळ्याचा सुद्धा विचार आपल्याला नर्वस सिस्टीम थ्रूच करावा लागतो. आणि आतमध्ये शरीरात जे काही आपण संप्रेरक सुद्धा तयार होतात, सगळे एन्झाईम्स आहेत, हॉर्मोन्स आहेत, ते सगळे सुद्धा नर्वस सिस्टमच्याच अधीन असतात. त्यामुळे आपण म्हणतो ना की जो किंग आपण म्हणूया आपल्या शरीरातला, तर तो खरा नर्वस सिस्टम असतो. आणि नर्वस सिस्टम करता सोनं हे खूप उत्तम रसायन किंवा टॉनिकसारखं काम करतंय, प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे.
बिलकुल. आपल्याला अजून एक कॉल आलेला आहे, नाशिकवरून हा कॉल आहे. तन्वी बोलतायत. नमस्कार, आपलं स्वागत आहे साम संजीवनीमध्ये, आपला प्रश्न विचारा.
धन्यवाद. माझा असा प्रश्न होता की कोणत्या वयाला किती मात्रेने सोनं आपण दिलं पाहिजे?
हम्म
अच्छा.
आणि आता एकवीस वयाची मुलगी असेल तर मग तिने किती मात्रेप्रमाणे घेतलं पाहिजे आणि कोणत्या आजाराला किती प्रमाण?
<laughs> हो, अगदीच.
अगदी बरोबर. खूप छान प्रश्न त्यांनी खरं तर विचारलाय.
बघा कसं आहे की एक तर आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की आपण सोनं घेणार आहे, राईट?
हम्म
हे काही भात नाही आहे की आपल्याला मात्रा अशी डायरेक्टली सांगता येऊ शकेल, पण म्हणूनच ती मात्रा जी असते ती अगदी मिलीग्रॅम्समध्ये असते की ज्याला काउंट करायला आपल्या घरांमध्ये कुठेही काही वेईंग स्केल आहे ती मिळू शकत नाही. आता आपल्या ज्या फार्मसीच्या स्केल्स असतात त्या खूप सेन्सिटिव्ह असतात आणि त्याच्या हिशोबाने त्याची मिलीग्रॅममध्ये मात्रा जी आहे ते आपल्याला ठरवता येते. आता हे रसायन आहे म्हणजे असं नाही आहे की आजाराच्या प्रमाणे याचं काहीतरी एकदम वेगळं काहीतरी डोज होऊन जाईल किंवा वयाप्रमाणे एकदम खूप जास्त फरक त्या डोजमध्ये पडेल. त्यामुळेच आपल्याला हे ज्या गोष्टी आहेत त्या घरी मोजून घेता येत नाही. म्हणून त्याच्याकरता आता जसं आपण म्हटलं तर एकवीस वर्षाची जर का मुलगी असली तर तुम्ही विचार करा की संतुलनचं जे अमृत शर्करा आहे की ज्याच्यामध्ये सुवर्ण आहे, केशर आहे, त्याचं आपण पंचामृत तयार करून घ्यायला सांगतो. तर साधारण एक चमच्यामध्ये जी काही सोन्याची मात्रा येते ती एका व्यक्तीकरता एका दिवसाकरता इनफ असते. आता त्याच्यामध्ये आपण साधारण म्हटलं तर कुठल्या वयापासून आपण विचार करूया तर साधारण वर्षभराच्या वयापासून हे सोनं जे आहे ते प्रत्येकाला साधारण मिलीग्रॅम्समध्ये घेता येऊ शकतं. त्याच्या आधीच्या वयामध्ये कमी द्यावं लागतं म्हणून फक्त आपण बालामृत घ्यायला सांगतो की त्याच्यामध्ये सुवर्णाची मात्रा कमी प्रमाणात आहे कम्पेअर्ड टू अमृत शर्करा. त्यामुळे हे आपण व्यवस्थितपणे विचार करून तसं ते डोस केलेला आहे तर प्रत्येकाने त्याचाच वापर केलेला जो आहे तो जास्त उत्तम राहील.
नक्कीच आपल्यासोबत वर्षा मध्य प्रदेशवरून पुन्हा एकदा जोडल्या गेलेल्या आहेत. वर्षाजी, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
मॅडम, मी म्हणत होती, माझा मुलगा बारा वर्षाचा आहे, तर त्याला ना असं काही पण खाल्लं की व्यवस्थित डायजेशन होत नाही.
हम्म हम्म
बरं बरं.
तर त्याच्यासाठी असं कोणतं औषध द्यायचं? त्याची अशी म्हणजे तब्येत पण खूप वीक आहे. असं काही नाही की तो खात नाही, सर्व खातो तो.
अच्छा, ओके,
बर
हां, म्हणजे त्याला असं कंट्रोलच होत नाही लॅट्रिनमध्ये.
बरं.
बर
टॉयलेटला जातो तेव्हाही कंट्रोल होत नाही का?
नाही, टॉयलेटला पण जाताना, संडासला पण जाताना कंट्रोल नाही होत त्याला.
हो, बरं बरं, ठीक आहे. आता कसं आहे की लहान मुलांमध्ये एक तर खाण्यापिण्याच्या सवयी सध्या खूप बदललेल्या आहेत.
हम्म
म्हणजे वेळेवर खातीलच असं नाही, बाजारातल्या गोष्टी खूप खातात, पॅकेट्समधल्या डब्यामधल्या गोष्टी त्यांना सगळ्या अशा फार आवडत असतात आणि त्याच्यामुळे आपली पचनसंस्था जी आहे ना ती थोडीशी कमी काम करायला लागते आणि त्याच्यातनं मुलांना बरेचसे असे त्रास होताना दिसतात. आता मोशनला जर का कंट्रोल होत नसला किंवा खाल्लेलं अन्न पचून अंगाला लागत नसलं तर आपलं सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते लिव्हर म्हणून ऑर्गन असते आणि तिन्ही जर का व्यवस्थित काम नाही केलं तर मग अशा प्रकारचे त्रास आपल्याला होताना दिसतात. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की पंचवीस तिशीच्या सुमारासले आपण त्याच्या पुढचे म्हणजे तर पंचवीस तिशीपासून पुढचे जर का लोकांची आपण सोनोग्राफी आत्ता केली तर फॅटी लिव्हर हा एक खूप कॉमन घटक आपल्याला रिझल्ट्समध्ये आत्ता दिसतोय. ते कशामुळे? कारण की केमिकल्स जेवढे पोटात जातात ते तेवढा आपल्या लिव्हरवरती काम खूप जास्त पडतं आणि मग त्रास जो आहे तो होताना दिसतो. त्यामुळे आत्ता तरी तुमच्या मुलाला सर्वप्रथम तर संतुलन रोज ब्युटी तेलासारखं तेल जे आहे ते पोटावरती हलक्या हाताने लावायला सांगा. त्याच्यानंतर बिल्वसॅनसारखं किंवा घरामध्ये तुम्हाला बिल्वाचा मोरंबा करता येत असला तर ते सुद्धा चालू शकेल. तर संतुलनचं बिल्वसॅन जे आहे तर त्याला सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा चमचा पाण्याबरोबर घ्यायला सांगा. संतुलन पित्तशांतीसारख्या ज्या गोळ्या आहेत त्याही त्यांनी सकाळ संध्याकाळ नियमाने दोन दोन घेतल्या तर त्याचा फायदा होऊ शकेल.
आणि संतुलनचं बाल हर्बल सिरप जे आहे तेही त्याला सकाळ संध्याकाळ दोन दोन चमचे नियमाने घ्यायला सांगा. या सगळ्याने पचनसुद्धा सुधारेल, पोट साफ व्हायला त्याला नीट मदत मिळू शकेल आणि पित्ताचे जे काही त्रासामुळे हे सगळे आपल्याला दिसतात आहे मोशनचा अनकंट्रोलपणा वगैरे, तर तो सुद्धा कमी व्हायला त्याला मदत जी आहे ती नक्की मिळू शकेल. आणि प्रत्यक्ष मार्गदर्शन घेतलं तर नक्कीच उत्तम त्याला फायदा जो आहे तो सुद्धा आपण मिळण्यामध्ये मदत जी आहे ती करू शकू.
suvarnaprashan संस्कार या विषयावर Dr. Malvika Tambe आपल्यासोबत चर्चा करतायत, आपल्याला मार्गदर्शन करतायत. मॅम, खरं तर ब्रेकला जाण्याच्या आधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता, तो म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम विषयीचाच, की लहान मुलांना suvarnaprashan करताना त्यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर किंवा डायजेशनवर काही परिणाम होऊ शकतो का, आणि झाला तर त्यानंतर काय करावं?
हम्म. हो. <laughs> म्हणजे खरं तर सोनं जे आहे ना ते डायजेशन सुधारायला मदत करते, कारण की डायजेशन कशाने होतं तर अग्नीने होतं आणि सुवर्ण जो आहे तो अग्नीला शुद्ध करायला मदत करतो.
हम्म
आता आपण पाहिलं पण असेल असं सोन्याकडे पाहिलं की कशी अग्नीची झळाळी कशी असते की नाही तसं आपल्याला दिसतं.
हम्म
म्हणून लोकांना बऱ्याचदा असं वाटतं सुद्धा कन्फ्युजन की अग्नीची जर का शुद्धी करतोय तर शरीरामध्ये हीट वाढेल का काय, तर सोन्याने जे आहे ते शरीरामध्ये हीट वगैरे बिलकुल वाढत नाही. चुकीच्या पद्धतीने जर का सोन्याची शुद्धी झालेली असली किंवा फार जास्त प्रमाणात सोनं खाल्लं गेलं तरच हा त्रास होऊ शकतो. मगाशीच आपल्याला फोन होता त्याच्यामुळे त्यांनी विचारलं की तुम्ही किती सोनं देऊ शकता किंवा कुठल्या आजारामध्ये कसे त्याच्या मात्रेत बदल करावे. तशी मात्रेत काहीही बदल आपल्याला करावा लागत नाही. आता आपण लहान मुलांना जन्म झाल्यानंतर सोनं उगाळून पण चाटवायला द्यायला सांगतो.
हम्म
आता त्याच्यामध्ये आपण विचार केला तर एक ग्रॅमचं जर का तुम्ही ट्वेंटी फोर कॅरेटचं कॉईन घरामध्ये ठेवलं तर तुमच्या तर मुलांना तुम्ही suvarnaprashan संस्कार करालच, पण दोन मुलांचे जेवढे पुढे जाऊन नातू नातवंड त्यांच्या पण पुढच्या पिढीला तर एक ग्रॅम सोन्यामध्ये चार ते पाच पिढ्या खाऊ शकतील, एवढं लक्षात आपल्याला ठेवण्याची गरज आहे.
ओके,
म्हणजे ते काही फार कमी मात्रा असते त्याची, ते रसायन असल्यामुळे.
अच्छा, नक्कीच.
हां,
आपल्याला अजून एक कॉल आलेला आहे, मुलुंडवरून हा कॉल आलेला आहे. किशोर जोशी बोलतायत. नमस्कार किशोरजी, आपलं स्वागत आहे.
हॅलो.
आपला प्रश्न विचारा.
हॅलो मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार. हां, बोला.
नमस्कार.
हॅलो मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, माझी अडीच वर्षाची नात आहे, तिला नेफ्रोटिक सिंड्रोम म्हणून सांगितलं आहे, तर युरिन
हम्म
ओ
वाटे प्रोटीन जातं, तर औषधोपचार चालू आहे पण ॲलोपॅथिक आहे, तर त्याच्यावर आयुर्वेदिकमध्ये काही आहे का तुमच्याकडे?
बरं. हं. नक्कीच सर. म्हणजे एक तर खरं एवढ्या लहान मुलांना अशा प्रकारचे त्रास झाले की खरं घरी सगळ्यांनाच वाईट वाटतं आणि त्याच्यावरती उपचार करणं अत्यंत गरजेचं असतं. मग तुम्ही आत्ता जे काही उपचार करता ते तर चांगलीच गोष्ट आहे, पण आयुर्वेदामध्ये सुद्धा किडनीच्या फंक्शन करता आपल्याला वेगवेगळ्या औषध योजना सांगितलेली आहे. वयापरत त्याचा विचार करावा लागतो, प्रकृतीप्रमाणे त्याचा विचार करावा लागतो. तर त्या सगळ्या दृष्टीने खरं प्रत्यक्ष मार्गदर्शन तुम्ही घेतलं तर त्याचा जास्त फायदा होऊ शकेल. सगळ्या रिपोर्ट ज्या तुमच्या असतील त्या सगळ्या बरोबर तुम्ही घेऊन या, त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती मार्गदर्शन जे आहे ते व्यवस्थित करू शकू. पण सध्या तरी माझा तुम्हाला असा सल्ला राहील की घरी तुम्ही संतुलनचं जे पुनर्नवासव आहे ते निदान अर्धा अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ तिला थोडं पाणी मिक्स करून द्यायला सुरू करा.
म्हणजे निदान आयुर्वेदामध्ये जे सांगितलेल्या आहेत गोष्टी की ज्या आपल्याला किडनीच्या प्रॉपर फंक्शनिंग करता मदत करू शकतील तशा प्रकारच्या सगळ्या औषधी त्याच्यामध्ये आहेत, तर त्याचा फायदा नक्की मिळू शकेल. आणि तसंच पोटावरती संतुलनचं रोज ब्युटी तेल आहे ते पोटावरती सुद्धा आणि मागे पाठीवरती सुद्धा हलक्या हाताने लावायला सुरू करा. बऱ्याचदा आमचा असा अनुभव आहे की जर का दोन्ही ट्रीटमेंट सायमल्टेनियसली सुरू ठेवला तर आपल्याला रिझल्ट जो आहे तो फार फास्ट आणि चांगला मिळताना दिसतो. पण वेळ नक्कीच घालवू नका की जेवढं वय वाढतं तेवढा हा त्रास आपल्याला कंट्रोलमध्ये आणणं अवघड जातं. त्यामुळे जेवढ्या लवकर तिला दाखवायला आणू शकाल तेवढं जास्त बरं राहील.
बिलकुल. आणि आता भाग्यश्री शेट्टी बोलतायत मिरजेवरून. आपण फोन कॉल घेऊया त्यांचा. नमस्कार भाग्यश्री, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
माझी मुलगी तेवीस वर्षाची आहे मॅडम.
हम्म
आणि ती फार अशक्त आहे आणि तिचे पाय फार दुखतात.
ओ बरं, ठीक आहे.
बरं.
आता कसं आहे, मुलींमध्ये साधारण आता तेवीस वर्षाचं वगैरे वय आहे तर तर खाण्यापिण्याची काळजी खूप घ्यायला पाहिजे. म्हणजे जरी बाहेर कामाला जात असेल, अभ्यासाला जात असेल तरी व्यवस्थित न्याहारी करणं अत्यंत गरजेचं आहे. खाण्यामध्ये तूप आणि साखर हे जनरली यंग जे आत्ता मुलं मुली आहेत ते सगळे खूप टाळायचा प्रयत्न करतात, त्याच्यातनं सुद्धा कमतरता तयार होऊन अशा प्रकारचे त्रास होताना दिसतात. जेव्हा तूप शरीरामध्ये जात नाही किंवा करेक्ट अमाऊंट ऑफ किंवा टाईप ऑफ फॅट शरीरामध्ये जात नाही तेव्हा ॲब्झॉर्प्शन जे व्हायटॅमिन्स आणि मिनरल्सचं असतं ते सुद्धा व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा असा त्रास होताना दिसतो. त्यामुळे व्हायटॅमिन डी थ्री व्यवस्थित आहे का, व्हायटॅमिन बी ट्वेल्व व्यवस्थित आहे का, कॅल्शियम शरीरामध्ये व्यवस्थित जात आहे का, या सगळ्याची सुद्धा काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. हिमोग्लोबिन कसं आहे, पाळीमध्ये रक्तस्राव किती होतो आहे त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. तर आत्ता तरी तिला रसायनांमधून संतुलनचे जे धात्री रसायन आहे ते तुम्ही नियमाने एक एक चमचा सकाळ संध्याकाळ तिला द्यायला सुरू करा. त्याचबरोबरीने संतुलनचं मॅरोसान म्हणून जे रसायन आहे तेही तिला एक एक चमचा सकाळ संध्याकाळ द्यायला सुरू करा. दूध जे आहे ते नियमाने द्या, त्याच्यामध्ये संतुलनचं स्त्री संतुलन कल्प किंवा शतावरी कल्प हेही तिला द्यायला तुम्ही नियमाने सुरू केलं तर मला वाटतं हा सगळा जो तिला त्रास होतो आहे तो नक्कीच कमी व्हायला मदत मिळेल. आणि अंगाला तेल लावणं हे अत्यंत गरजेचं असतं, त्यामुळे आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा जसं जमेल तसं संतुलनचं अभ्यंग सेसमी तेल जे आहे तेही तिला नियमाने लावायला सांगा. हार्डली लावायला पाच मिनिटं लागतात बघ, पण ते पाच मिनिटं स्वतःच्या आरोग्याकरता सध्याच्या काळात कोणीही द्यायला तयार नसतं, त्यामुळे तेही तिला लावायला नक्की सांगा, तर त्याचा फायदा तिला मिळू शकेल.
खरं तर suvarnaprashan संस्कार या विषयावर आज खूप सुंदर चर्चा झालेली आहे आणि त्याचा फायदा आमच्या प्रेक्षकांना नक्कीच होईल याची मला खात्री आहे. मॅम, तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं सुंदर मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
मलाही आनंद आहे.
आणि यासोबतच Saam Sanjivaniमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam T V.